जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. भीती न आम्हा तुझी मुळी कडकडणाऱ्या नभा, अस्मानाच्या सुलतानीला जबाब देती जिभा. सह्याद्रीचा सिंह गर्जतो शिवशंभू राजा.
दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा.
संपला.
यांचं आज सगळ्यांचं इथे आगमन झालेलं आहे आणि अनेक वर्षांनी हा आपल्याला जे विजय प्रचंड असा मिळालेला आहे तो ऐतिहासिक विजय आहे. आणि मला तरी जे आठवत आहे त्याच्यानुसार विधान भवनामध्ये पहिल्यांदाच असा स्वागताचा कार्यक्रम होतोय. त्यामुळे महाराष्ट्राची सगळी जनता आणि ज्याच्यामध्ये महाराष्ट्रातल्या दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा आणि अठ्ठ्याहत्तर आणि विद्यमान एकवी एक्कावन्न आमदार हे सगळे महाराष्ट्रातील जनतेच्या वतीने आपलं स्वागत करत आहेत.
विश्वविजयी क्रिकेटपटूंना सन्मानित करण्यात आहोत करणार आहोत. तत्पूर्वी ते क्रिकेटपटू आपल्याशी संवाद साधणार आहेत. सगळ्यात शेवटी कॅप्टन आपल्याशी संवाद साधेल. मी सर्वप्रथम निमंत्रित करतो शिवम दुबेजी यांना. शिवम दुबेजी.
Thank you C M sir. Thank you C M sir. Thank you everyone. इधर आने के लिए यहाँ बहुत दिल से बहुत अच्छा लग रहा है और आप लोग ने जो uh, स्वागत किया हम लोग का, तो पता नहीं ये उम्मीद मैंने कभी ऐसे की नहीं थी मेरे साथ ऐसा होगा, लेकिन बहुत अच्छा लग रहा है और महाराष्ट्र में रहने का प्राउड है मुझे हमेशा. तो अ, मराठी थोड़ा ट्राई करता हूँ लेकिन अटक जाता हूँ कभी कभी. तो जय महाराष्ट्र.
धन्यवाद शिवम दुबेजी. यानंतर आपल्या विजेता संघातील फलंदाज श्री यशस्वी जयस्वालजी, कृपया व्यासपीठावर या.
नमस्कार. आमची मुंबई, जय महाराष्ट्र.
आणि आता suryakumaryadav.
C M sir, thank you, मला ही ऑपॉर्च्युनिटी दिली तुम्हा तुम्ही आणि जे सगळे वर डाईसवर बसले आहेत आणि सगळ्यांना भेटून खूप चांगलं वाटतंय. जे जे मी जे मी काल बघितले हे मी कधी विसरू शकत नाही आणि जे मी इकडे पण बघतोय ही पण ही पण मेमरी मी कधी विसरू शकत नाही आज. Thank you so much. मी मी काय म्हणू, मी माझे वर्ड्स संपले, मला मला माहित नाही आता काय बोलायचं, पण thank you so much. Catch बसला हातात. अरे कसं असं. Thank you, thank you everyone. खूप चांगलं वाटलं इकडे इकडे येऊन आणि अ, आमचे बी सी सी आयचे ट्रेजरर आशिष शेलार साहेब ते पण का काल आले होते तिकडे आम्हाला घ्यायला. आणि मोस्ट इम्पॉर्टंट जे अ, मी बघितलं काल, अ, आपल्या मुंबई पोलीसनी जे केलंय काल, ते मला वाटत नाही कोण असं काही करू शकतो. आणि होपफुली असंच आम्हाला इन्स्पिरेशन भेट भेट भेटत असणार आणि अ, प- न- न- नंतर परत अ, अजून एक वर्ल्ड कप आपण जिंकू. Thank you, thank you.
धन्यवाद सूर्यकुमारजी. भारताला विश्वविजेता बनवणारा सीमेवरचा नेत्रदीपक झेल, कॅचेस विन the matches ही म्हण यापुढे केवळ आणि केवळ suryakumaryadav यांच्यासाठी क्रिकेट रसिक राखून ठेवतील. टाळ्या. आणि आता आपल्या समोर येत आहेत कर्णधार rohitsharma.
सगळ्यांना मोठा नमस्कार माझा. C M sir, thank you very much आम्हाला इकडे इन्व्हाइट करायला. बरं वाटलं सगळ्यांना बघून. सी एम साहेबांनी आत्ताच सांगितलं मला की असा कार्यक्रम इकडे झाला नाहीये कधी, आणि असं बघून आम्हाला पण भरपूर आनंद झाला की असा कार्यक्रम आमच्यासाठी इकडे ठेवलंय. आणि अ, सगळ्यांना जसं मी सांगितलं की सगळ्यांना बघून इकडे आम्हाला भरपूर आनंद झालाय. काल जे आम्ही बघितलं मुंबईमध्ये, अ, ते एक सर्वांसाठी स्वप्न आहे, आमच्यासाठी पण एक मोठं स्वप्न होतं की वर्ल्ड कप इंडियामध्ये आणायचं आहे आम्हाला.
अकरा वर्ष आम्ही थांबलो थांबलेलो या वर्ल्ड कपसाठी. टू थाउजंड थर्टीनमध्ये आम्ही last I C C Champions Trophy जिंकलेलो. अ, आणि मी फक्त सगळ्यांचं भरपूर आभारी आहे, टीम टीममेट्स, कारण की हे माझ्यामुळे की नाही ना, अ, सूर्या किंवा दुबे किंवा जयस्वालमुळे नाही झालंय, सगळ्या प्लेयरमुळे झालंय. त्याच्यासाठी आणि लकी पण आहे, कारण की जे टीम मला भेटलेलं अ, ते सॉलिड प्लेयर्स होते सा- सगळे. अ, सगळ्यांनी जेव्हा टीमला कोणाला तरी अ, हात वर करायचं होतं, डिफरंट डिफरंट मॅचेसमध्ये हात वर केला आणि आप- आपल्याला जिंक जिंक अ, जिंकवलंय. अ, सूर्याने आता सांगितलं की त्याच्या हातात बॉल बसला, तर बरं झालं ते बसला, नाहीतर पुढे त्याला मी बसवलं असतं. हा. हा. Thank you everyone, thank you Mumbai. Jai Hind, Jai Maharashtra. Thank you.
त्याचप्रमाणे आमदार श्री प्रताप सरनाईक यांच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज यांचा सिंहासनाधिष्ठित पुतळा कर्णधार श्री rohitsharma यांना सप्रेम भेट देण्यात येत आहे. आमदार श्री प्रताप सरनाईक यांच्याकडून छत्रपती शिवाजी महाराज यांचा सिंहासनाधिष्ठित पुतळा. छत्रपती शिवाजी महाराज की. यानंतर suryakumaryadav. हा, त्याचप्रमाणे महाराष्ट्र विधानमंडळातर्फे देखील गौरव चिन्ह कर्णधार यांना प्रदान करण्यात येत आहे. Suryakumar Yadav. Catches win the matches, Suryakumar Yadav. त्यानंतर यशस्वी जयस्वाल यांचाही सन्मान माननीय मुख्यमंत्री यांच्या शुभ हस्ते आणि व्यासपीठावरील सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात येत आहे. त्यानंतर श्री shivamdube.
हम्म. हम्म. त्यानंतर आपल्या विश्वविजेता क्रिकेट संघाचे गोलंदाज प्रशिक्षक श्री पारस म्हांबरे आणि संघ व्यवस्थापक अरुण कानडे यांचे सर्व मान्यवरांचा सत्कार या ठिकाणी. दुबे यांचा सन्मान बाकी आहे. हा यशस्वी जयस्वाल यांचा सन्मान या ठिकाणी होतोय. शिवम दुबेजी यांचा सन्मान होतो.